नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे पारावरच्या गप्पा व भाबड्या माणसांची भाबडी आशा. हा आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. खरं म्हणजे गावखेड्यामध्ये सकाळी सात वाजल्यापासून एक शेतकऱ्यांची गावामध्ये येण्याची एक लगबग असते. आपल्या शेतामध्ये राहणारे शेतकरी किंवा इतर मंडळी, गावाच्या गावापासून लांब राहणारे मंडळी ही सकाळी सात वाजल्यापासूनच गावा गावामध्ये येण्याची त्यांची घाई असते. गावामध्ये आल्यावर गावाच्या बाहेर असणाऱ्या मारुतीच्या मारुती रायाचं दर्शन घेऊन मग गावामध्ये असेल, गावामधील विठ्ठल रखुमाई असेल किंवा इतर देवदेवतांचे दर्शन घेऊन हे शेतकरी मंडळी गावच्या कट्ट्यावर जमा होतात. विशेषतः आजकाल हे मी एक प्राधाय एक प्राधान्यिक रूपाने एका छोट्या खेड्यातल्या गावाची ही माहिती आपणास सांगत आहे. तर हे शेतकरी सकाळी सात वाजल्यापासून सकाळी जमा होतात आणि देवाचं दर्शन घेतल्यानंतर हॉटेलमध्ये, ज्या गावामध्ये दोन तीनच हॉटेल आहेत, अशा छोट्या गावाची एक माहिती आपल्या पद्धतीने सांगत आहे. तर त्या हॉटेलमध्ये सगळे शेतकरी जमा होतात आणि त्या मग चहा पिताना किंवा शेतामध्ये शेताच्या संदर्भामध्ये कांद्याचा भाव असेल, काय सोयाबीनचा भाव असेल आणि शेताच्या संदर्भामध्ये चर्चा कर करता करता पटकन कुणीतरी राजकारण विषय काढतो आणि मग एकदा राजकारणावर गप्पा निघाल्या की त्या राजकारणाच्या गप्पावर मग त्या शेतकऱ्यांच्या त्या हॉटेलमध्ये किंवा त्या पारावर त्या ठिकाणी एक जोरदार चर्चा सुरू होतात. मग चर्चा सुरू होते माननीय शरद पवार साहेबापासून तर माननीय अजित पवार साहेबापासून. मग त्याच्यामध्ये व वयोवृद्ध लोक असतात आणि मग आणि तरुणांचा वर्ग, जे वयस्कर लोक असतात ते हॉटेलमध्ये बसलेले असतात आणि तरुण कुठेतरी पिंपळाच्या झाडाखाली वगैरे ते उभं राहून तरुणांच्या वेगळ्या गप्पा चालू असतात. तर मग त्या ठिकाणी हॉटेलमध्ये चहा पिता पिता आणि इतर गप्पा मारता मारता राजकारणावर ती मंडळी तावातावाने बोलत असतात. मग शरद पवारांची चर्चा होते, मग ते व शरद पवार आणि अजित पवार, तर मग ते चर्चा करतात की शरद पवार व अजित पवार हे कु कुठे कधीही एकत्र येऊ शकतात, कारण हे एकच फॅमिली आहे, अशा पद्धतीने देखील चर्चा होते. आणि मग त्या ठिकाणी चर्चा होत होत असताना राष्ट्रवादी, खरं म्हणजे राष्ट्रवादी फुटायला नको होती हो, परंतु माननीय शरद पवार साहेबांनी आपल्या मुलीला जास्त प्राधान्य दिले सुप्रिया सुळ्याला सुळ्यांना, त्याऐवजी अजित पवार साहेबांनाच त्यांनी प्राधान्य द्यायला पाहिजे होतं आणि सगळं राष्ट्रवादीची धुरा माननीय अजित पवार यांच्याकडे द्यायला पाहिजे होती. अशा पद्धतीची देखील चर्चा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि पुढील काळामध्ये जे राष्ट्रवादीचे दोन भाग झालेले आहेत, तर त्या पुढील काळामध्ये एकत्र येऊ शकतात किंवा येणार की नाही अशा पद्धतीने देखील चर्चा होते. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा की माननीय शरद पवार साहेबांनी त्या ठिकाणी अशी चर्चा मिळते शेतकऱ्यांच्या ऐकायला की माननीय शरद पवार साहेबांनी सुप्रिया सुळे यांच्याऐवजी माननीय अजित पवार साहेबांना जर पक्षाची धुरा दिली असती तर कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस फुटले देखील नसते. मग पुढे चर्चा जाते उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या संदर्भामध्ये. त्या त्यावेळेला अशी चर्चा होते की माननीय ज्या वेळेला माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी उद्धवऐवजी राज यांच्याकडेच नेतृत्व दिलं असतं तर आज शिवसेना हा पक्ष फुटला नसता आणि शिवसेना आणखीन मोठी जोमात चालू राहिली असती. अशा पद्धतीचे लोक लोक बोलतात की उद्धव ठाकरेंच्या पुत्रप्रेम आडवं आलं आणि त्यांच्यापेक्षा, कारण उद्धव ठाकरे साहेब हे चित्रकार हे फोटोग्राफर आहेत आणि राजसाहेब हे बाळासाहेबांचे एक प्रतिकृती आणि बाळासाहेबांचा बाळासाहेबांसारखं भाषण आणि त्यांचं सगळं असे दौरे आणि मग आणि तर त्यावेळेला असं म्हटलं जायचं, म्हण म्हणतात लोक अजूनही की खरं म्हणजे राजसाहेबांच्याकडेच शिवसेनेचं प्रमुखपद आलं असतं तर आजच्या आजची जी शिवसेना आहे ते फुटली नसती. नंतर पुढे अशी चर्चा होती की <clears throat> आता जरी राजसाहेबांची वेगळा पक्ष काढला, परंतु नंतर अशी चर्चा त्या ठिकाणी रंगली की खरं म्हणजे ज्या वेळेला भाजपला सोडून काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर उद्धव ठाकरे आले त्यावेळेला त्यांनी स्वतः मुख्यमंत्री न बनता एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री करायला पाहिजे होतं. आणि त्यावेळेला जरी एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं असतं तरी हा शिवसेना पक्ष फुटला नसता. अशा पद्धतीने देखील चर्चा होत असते. मग पुढे इकडे बाहेर तरुणांचा तरुणांचा घोळका वेगळ्या ठिकाणी असतो, एखाद्या झाडाच्या खाली किंवा वेगळा त्यांचा तरुणांचा थोडा वेगळा वेगळा कट्टा असतो. त्या ठिकाणी राजसाहेबांच्या संदर्भात बोललं जातं. खरं म्हणजे राजसाहेबच शिवसेनेला वाचवू शकले असते किंवा दोन भाऊ दोन भाऊ एकत्र आले पाहिजे तो, अशा पद्धतीची चर्चा होती. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर पुन्हा एकदा महाराष्ट्राची सत्ता शिवसेनेकडे येऊ शकते, अशा पद्धतीने देखील तरुणांची भावना त्या ठिकाणी ऐकायला मिळते. आणि मग आता शहराचा विचार केला आणि मग ते सात वाजल्यापासून जी शेतकरी मंडळी, कारण आता गाव ओस पडलेले आहेत, कारण प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापल्या शेतामध्ये घरं बांधलेले आहेत, दूर दूर घरं बांधलेले आहेत आणि गावामध्ये फार थोडे लोक राहतात आणि गावं ओस पडतात. आणि मग ते अकरा वाजेपर्यंत या महाचर्चा चालवतात आणि राजकारणावर, क्रिकेटवर अशा पद्धतीने भरपूर गप्पा झालेल्या असतात. आणि मग त्या ठिकाणी आता भाजपला कोण काय रोखू शकणार नाही आणि ते भाजपला रोखण्यासाठी अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले पाहिजेत किंवा उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे एकत्र आले पाहिजेत.
तरच शिव भाजपला काही प्रमाणात आप ते टक्कर देऊ शकतात, अशा पद्धतीने चर्चा होते. आणि मग नंतर अकराच्या नंतर ते शेतकरी आपापल्या घराकडे, आपापल्या शेताकडे जातात आणि अकराच्या नंतर बारा वाजेपर्यंत संपूर्ण गाव ओस पडलेलं असतं. गावामध्ये जे म्हणजे छोटे एक दोन दुकान असतील किंवा एक दोन हॉटेल असतील, तेवढी ती माणसं ते मा लोकं असतात आणि एक म्हातारी कोतारी मा माणसं गावामध्ये दिसतात. नंतर बाराच्या नंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत गाव अक्षरशः ओस पडलेलं असतं आणि मग संध्याकाळी पाचच्या नंतर पण असाच कट्टा चावडीवर जमा होतो आणि अशा राजकारणावर गप्पा होतात. त्यावेळेला आपल्या अशा गोष्टी ऐकायला मिळतात. आता शहराचा विचार केला तरी ते नागरिक ज्येष्ठ नागरिकांचे कट्टे आहेत. या ज्येष्ठ नागरिकांच्या ठिकाणी कट्टे आहेत, तर त्या ज्येष्ठ नागरिकांच्या कट्ट्यामध्ये हीच चर्चा चालू असते की माननीय अजित पवार व माननीय शरद पवार यांनी एकत्र आलं पाहिजे किंवा एकत्र येतील किंवा नाही येतील, अशा सातत्याने चर्चा चालते. आणि त्यावेळेला देखील या ठिकाणी असंच म्हटलं जातं की माननीय अजित पवार माननीय अजित पवारांनाच माननीय शरद पवार यांनी पक्षाचं प्रमुख केलं असतं आणि त्यांना प्राधान्य दिलं असतं तर पक्ष फुटला नसता, अशा ज्येष्ठ नागरिकांची शहरामध्ये चर्चा चालते. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे राज साहेब यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ते एकत्र आले तर पुन्हा एकदा शिवसेनेला मोठा एक मोठी शिवसेना परत बनू शकते आणि परत एक विरोधी पक्ष, स्ट्रॉंग विरोधी पक्ष किंवा सत्ता देखील त्यांची येऊ शकते. असं ज्येष्ठ नागरिकांची शहरामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या ठिकाणी कट्टे आहेत, त्या ठिकाणी देखील राजकारणावर अशा सातत्याने चर्चा असतात. आणि मग त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले पाहिजेत अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मानली जाते. आणि त्या ठिकाणी हेच ऐकायला मिळतं की माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी राजसाहेबांना जास्त प्राधान्य दिलं असतं तरी आज शिवसेनेची अशी अशी अवस्था झाली नसती. तर अशा पद्धतीने परंतु जास्त आपल्याला ऐकायला मिळतं की हे दोन भाऊ जर एकत्र आले तर शिवसेना मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उभी राहील अशा प्रकारची एक भावना सातत्याने असते. पुढं आपण गेलो, समजा दलित वस्त्या आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी किंवा आंबेडकरी लोक जास्त ज्या ठिकाणी वसत आहेत अशा ठिकाणी चर्चा चालते. रामदास आठवले व प्रकाश आंबेडकर यांनी एकत्र आले म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य झालं पाहिजे अशा प्रकारची एक हे कधी आता होणार नाही, परंतु आंबेडकर वस्त्यामध्ये, दलित वस्त्यांमध्ये अशा पद्धतीने चर्चा होते आणि रामदास आठवले व प्रकाश आंबेडकरांनी एकत्र आले तर रिपब्लिकन पक्षाला पुन्हा चांगले दिवस येतील अशा पद्धतीचे या दलित वस्त्यांमध्ये अशाच प्रकारच्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळतात. तेव्हा क्रिकेट आणि राजकारण या विषयावर काय शिक्षण आणि सगळ्या गोष्टी काय लागत नाहीत, तर प्रत्येकजण आपापली मतं मांडत असतो. परंतु जरी तो फार शिकलेला नसला तरी पण अनेक वेळेला खऱ्या खऱ्या गोष्टी त्या आणि मुद्द्याच्या गोष्टी ही मंडळी बोलतात बोलत असतात. तेव्हा दलित वस्तीमध्ये देखील रामदास आठवले आणि प्रकाश आंबेडकर साहेब एका यांनी एकत्र येऊन रिपब्लिकन पक्ष पुन्हा स्ट्रॉंग करावा अशा पद्धतीने दलित वस्त्यामध्ये आपल्याला चर्चा ऐकायला मिळते. परंतु हे होणं आता एक कठीण बा बाब दिसते. परंतु गावखेड्यामधील चावडीच्या गप्पा आणि शहरामधील नागरिकांचे कट्टे, तर त्या नागरिकांच्या कट्ट्यावर काय चर्चा होतात आणि गावखेड्यामध्ये गावामध्ये कशा पद्धतीने शेतकरी चर्चा करत असतात राजकारणावर, या बाबीमध्ये हा छोटासा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तेव्हा आपल्याला पुढील काळ ठरवेल की या भारतीय जनता पार्टीचा जो आज एक एक नंबरचा पक्ष आहे आणि यापुढे भारतीय जनता पार्टीचं एक ब्रीदवाक्यच आहे की त्यांना शतप्रतिशत भाजपा, आणि त्यांनी घोषणा पण केली होती की काँग्रेसमुक्त भारत त्यांना बनवायचा आहे. अर्थात भाजपाला कॉन काँग्रेसमुक्त भाजप झाला किंवा विरोधी पक्ष स्ट्रॉंग राहिले नाहीत, कारण आज महाराष्ट्राची अवस्था आपण असं पाहतो की विरोधी पक्ष विरोधी पक्ष अत्यंत कम कमकुवत झालेला आहे. तेव्हा भारतीय जनता पार्टीचा एक स्ट्रॉंग पक्ष, एक एक नंबरचा पक्ष आणि फार मोठं पैश पैशाचं पाठबळ आणि एक आर एस एस आणि इतर संघटनांचं पाठबळ आणि एक त्यांची कष्ट घेण्याची तयारी आणि एक नियोजन, अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीला तरी आता सध्या कोणी हरवू हरवणार नाही आणि सातत्याने भारतीय जनता पार्टीच निवडून येईल अशी परिस्थिती आता पुऱ्या भारतभर दिसते. तरी देखील अशा वेगवेगळ्या मुद्द्यावर लोक चर्चा करत असतात. आणि जर विरोधी पक्ष जर भारत काँग्रेसमुक्त झाला भारत किंवा विरोधी पक्ष स्ट्रॉंग राहिला नाही तर विरोधी पक्षाची देखील गरज असते संसदेमध्ये, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, आणि विरोधी पक्ष देखील आपली महत्त्वाची भूमिका बजावू शकतो आणि लोकांच्या प्रश्नावर तो आपली मतं मांडू शकतो. म्हणून विरोधी पक्ष देखील स्ट्रॉंग झाला पाहिजे अशा पद्धतीची देखील चर्चा नागरिकांमध्ये होत असते. तेव्हा पुढील काळच ठरवेल की आपल्या महाराष्ट्राची विशेषतः या पुढील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये शतप्रतिशत भाजपच येतं आहे की काँग्रेस आणि इतर पक्ष परत पुन्हा एकदा उभारी घेते, हा काळच ठरवेल. तेव्हा अशा पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांची गावखेड्यामध्ये चर्चा होत असते. तेव्हा असेच व्हिडिओ मी सातत्याने आपल्यासाठी बनवत आहे. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.